नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Magel Tyala Solar Pump योजनेमध्ये शेतकऱ्यांना अर्ज करताना अडचणी भरपूर येत आहेत. यामध्ये सगळ्यात मोठी अडचण जी आहे ते आत्ता ही सुरू झालेली आहे की ज्या शेतकऱ्यांनी नवीन अर्ज करत आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांनी नवीन अर्ज केलेले आहेत पण पैसे भरलेले नाहीत, अशा शेतकऱ्यांना ही समस्या मोठ्या प्रमाणात जाणवत आहे आणि यामुळे बरेच शेतकरी परेशान आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी पहिले अर्ज भरले होते आणि पैसे भरलेले नव्हते त्या शेतकऱ्यांचे अर्ज ड्राफ्ट मोडमध्ये ठेवलेले गेले होते आणि त्यांना पैसे भरा अशा प्रकारचा ऑप्शनसुद्धा दाखवला जात होता. आणि आता 2 आठवड्यापासून जे नवीन अर्ज करतायत अशा शेतकऱ्यांना सुद्धा तात्काळ पैसे भरायचा पर्याय दिसत नाही. यामुळं शेतकरी जे आहे ते खूप गोंधळात आहेत की काय नेमकं काय प्रॉब्लेम आहे किंवा काय झालं आहे, पैसे भरायचा ऑप्शन कधी येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की या योजनेचा मध्ये शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग आहे आणि यामुळे या योजनेवरती आणि अंमलबजावणी करण्यासाठी भरपूर वेळ लागत आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी ही योजना सुरू झाल्या झाल्या अर्ज भरून पेमेंट केलं होतं त्या शेतकऱ्यांना आत्ता म्हणजे ह्या 1 ते 2 महिन्यापासून जे आहे ते कंपनी निवडायचं ऑप्शन, त्याच्यानंतर सर्वे, जॉईंट सर्वे, इन्स्टॉलेशन या सगळ्या गोष्टी जे आहेत ते या महिन्यामध्ये होत आहेत. आणि सध्या जो आहे तो पावसाळा सुरू आहे. पावसाळा सुरू असल्याकारणाने इन्स्टॉलेशनची जी काही प्रोसेस आहे ती एकदम धीम्या गतीने सुरू आहे. त्याच्यानंतर कंपनी सिलेक्ट केल्यानंतर सुद्धा वायरमॅनकडून सर्वे करण्यास टाळाटाळ करणे पावसामुळे ह्या गोष्टी आहेत. म्हणजे योजनावरती कुठल्याही प्रकारचं कडक अंमलबजावणीसाठी कुणाचंही असं लक्ष नाही. म्हणजे जसं ज्याच्या परीनं ज्याला या योजनेमध्ये लवकर सहभागी होता होईल त्या परीनं प्रत्येक व्यक्ती जो आहे तो धडपडत आहे. यामध्ये कुठलाही अधिकारी किंवा शासनाचा असं कुठलीही समिती नाही की या योजनेवरती पूर्ण लक्ष देऊन किंवा ही योजना कडेकोटपणे पार पडेल अशा प्रकारे पाहते. तर यामुळे ही योजना अंमलबजावणी करताना खूप उशीर होत आहे आणि सगळ्यात जास्त त्रास जो आहे तो आपल्या शेतकरी बांधवांना होत आहे. आता यामध्ये बरेच शेतकऱ्यांच्या काय अशा कमेंट आहेत की सर पैसे भरून 8-8, 9-9 महिने झाले पण अजून कंपनी निवडायचा ऑप्शन येत नाही. आता कंपनी जी आहे, जो काही कोटा होता तो गेल्या 2 महिन्यापूर्वी भरपूर प्रमाणात कोटा होता. यामध्ये खूप साऱ्या नवीन कंपन्या ॲड झाल्या होत्या आणि खूप साऱ्या नवीन कंपन्या असल्यामुळे शेतकरीसुद्धा गोंधळामध्ये होते की आता ह्या सगळ्या कंपन्या नवीनच दिसत आहेत, PM कुसुममध्ये वेगळ्या होत्या, नावं पण वेगळीच आहेत, मग निवडायची का नाही, अशा प्रकारे बऱ्याच शेतकऱ्यांनी कंपन्या निवडल्या नाहीत आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी निवडल्या. ज्यांनी निवडल्या त्यांचंसुद्धा मटेरियल अजूनपर्यंत आलेलं नाही किंवा कंपनीबरोबर कॉन्टॅक्ट होत नाही आणि जे राहिले आहेत त्यांना कंपनी निवडायचा ऑप्शन पण येतोय पण त्यांना कंपनी कधी येते आणि कधी जाते हेच माहीत होत नाही.
तर मित्रांनो, ज्या काही आता यामध्ये नवीन कोटा येतोय तो पण काही अल्प प्रमाणात येतोय. आला आला म्हणता एकदा 5 ते 10 मिनिटांमध्ये तो कोटा संपून जातो. त्यामुळे शेतकऱ्यांना काही कळायच्या आतमध्येच पूर्ण कोटा निघून जातोय. तसेच ज्या शेतकऱ्यांना नवीन अर्ज करायचा आहे ते शेतकरी अर्ज तर भरत आहेत, पण त्यांना पैसे भरायचा ऑप्शन मिळत नाही. त्याच्यानंतर जे शेतकऱ्यांनी पहिला अर्ज केला आहे त्यांना आता पैसे भरायचे आहेत ते सुद्धा पैसे भरू शकत नाहीत, कारण ऑप्शनच नाही. कधी कधी वेबसाईट बंद पडते, कधी सुरू होते, ते कुणालाच काही माहीत नाही. कंपनी येतात तर कधी रात्री 8-9 वाजता येतात, कधी रात्री 2 वाजता येतात, कधी दुपारी 4 वाजता येतात. म्हणजे असं काही स्पेसिफिक टायमिंग जो आहे तो यांचा अजिबात नाही आहे. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला एक सूचना आहे, ज्यांची कोणाची कंपनी निवडायची बाकी आहे, आपण व्हिडिओ बनवला आहे, आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथं तुम्ही जाऊन जॉईन होऊ शकता. त्या ग्रुपची लिंकसुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मी देतो. कशा प्रकारे जॉईन करायचं आहे तर पहिल्यांदा तिथं सबस्क्राईब बटनवरती क्लिक करायचं आहे, त्याच्यानंतर आपला यूट्यूब चॅनल ओपन होईल. सबस्क्राईब केल्यानंतरच तुम्हाला परत माघारी त्या पेजवरती यायचं आहे, तिथं तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक दिसेल आणि तुम्ही तिथं रिक्वेस्ट टाकायची आहे. आता रिक्वेस्ट टाकल्यानंतर इकडं व्हॉट्सअप ॲडमिनला तुमचा नंबर दिसेल. जर तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर ॲक्सेप्ट होईल किंवा रिजेक्ट होईल. तर अशा प्रकारे तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. ग्रुपचे नियम आहे तिथं तुम्ही वाचू शकता. शेतकरी भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात शेतकरी आपले जुळलेले आहेत. कंपन्या आल्या आल्या लगेच आपल्या ग्रुपमध्ये नोटिफिकेशन येतं आणि त्यामुळे आपल्या ग्रुपमधील शेतकऱ्यांना यांचा लाभ मिळतो. आता मागच्या गेल्या आठवड्यात जे आहे ते किंवा या आठवड्यामध्ये जवळजवळ 3 वेळेस कंपन्या येऊन गेल्या. आता काल शक्ती कंपनी दुपारी 3च्या ते 4च्या आसपास आली होती. अवघे मोजून 8 मिनिट कंपनी होती. आपल्या ग्रुपमधल्या 10 ते 15 शेतकऱ्यांनी त्यांना भेटली, निवडली आणि त्यांनी अलर्टसुद्धा केलं होतं की कंपनी आली, त्यामुळे 10-15 शेतकऱ्यांना जी आहे ती कंपनी निवडता आली. तर अशा प्रकारे हा सगळा या योजनेमध्ये गोंधळ सुरू आहे. आता पैसे भरायचा ऑप्शन का गायब आहे? तर ज्या कोणी पहिले शेतकऱ्याने पैसे भरले त्या शेतकऱ्यांचीच अजून प्रोसेस बाकी आहे. त्याच्यानंतर नवीन अर्ज करून त्या शेतकऱ्यांचे पैसे भरून घेणे, त्या शेतकऱ्यांना अजून वाट पाहण्यासारखं काम आहे. आता याविषयी महावितरणामध्ये चौकशी केली असता 2-3 उच्च अधिकाऱ्यांकडून असं सांगण्यात आलं की पैसे भरायचा ऑप्शन हा तात्पुरता थांबवलेला आहे, कारण आधी जो काही शेतकऱ्यांनी भरणा केला आहे, ज्यांचं इन्स्टॉलेशन बाकी आहे, ज्यांचे कंपनी निवडायचं बाकी आहे, आधी त्या शेतकऱ्यांची जी काही वेटिंग प्रोसेस आहे ती खूप लांब आहे. म्हणजेच की खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी जे आहे ते या योजनेमध्ये सहभाग घेतलेला आहे. या शेतकऱ्यांची आधी प्रोसेस पूर्ण होऊ द्या, त्याच्यानंतर जे आहेत जे काही अर्ज ड्राफ्ट मोडवरती आहेत त्यांना परत एकदा पैसे भरायचा ऑप्शन जो आहे तो देण्यात येणार आहे. तर आताचा आहे पावसाळा, पावसाळ्यामध्ये सगळी कामं एकदम संथगतीने असतात आणि इन्स्टॉलेशन तर आता एक या आमच्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ पाऊस थोडा कमी, त्यामुळे काही कुठं कुठं इन्स्टॉलेशन होत आहेत, पण मोठा पाऊस सुरू झाल्यानंतर इन्स्टॉलेशन जे आहे ते पूर्णपणे बंद असतात. तर इन्स्टॉलेशन बंद म्हणजे सर्वे बंद, सर्वे बंद म्हणजे कंपनीचं पेमेंट येणं बंद गव्हर्नमेंटकडून. आणि जर सरकार करून कंपनीचं पेमेंट आलं नसेल तर शेतकरी कंपनी जी आहे ते नवीन कोटा सोडत नाही, कारण त्यांचं एक टार्गेट असतं की या कोट्याचं पेमेंट आल्यानंतरच नवीन कोटा अलॉट केला जातो आणि त्यानंतर वेंडर तुम्हाला दिसतात आणि त्यानंतर शेतकरी जे आहे ते कंपनी निवडू शकतात. अशा प्रकारे ही प्रोसेस आहे. त्यामुळे शेतकऱ्याने वाट पहा, थोडा धीर धरा. योजना चांगली आहे पण योग्यरित्या नियोजन न केल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास होतोय. अफवांवर विश्वास ठेवू नका, कुणाच्या नादी लागू नका. पैसे 2-4 हजार दिले की मी पंप आणतो, मागं पुढं करतो अर्ज. जे करत असतील त्यांना करू द्या. तुमचे पैसे जे आहेत तुमच्या कष्टाचे, फुकट वाया घालू नका. जवळजवळ मी स्वतः माझ्या PM कुसुममधला पंप 2022 साली मी अर्ज केला होता आणि 2024 मार्चमध्ये तो माझा पंप लागला. जवळजवळ मी 2.5 वर्ष PM Kusum या पंपाच्या योजनेमध्ये वेटिंगमध्ये होतो. तर पंप लागतो, वेटिंगमध्ये राहा. लोकांना घाई खूप आहे. आता काल तर एका शेतकऱ्याने मला मेसेज केला की सर मी आत्ताच शक्ती कंपनीचा पंप निवडला, मग माझा पंप कधी लागेल? अहो आधी पंप तरी निवडू द्या, सर्वे होऊ द्या, वर्क ऑर्डर येणार आहे, मटेरियल येणार आहे, इन्स्टॉलेशन होईल, परत सर्वे होईल, ह्या सगळ्या गोष्टी असतात. या गोष्टीसाठी जवळजवळ 2-3 महिने जातात. पण शेतकऱ्यांना घाई खूप आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान आणि शेतकऱ्यांना मनस्ताप ह्या गोष्टी होतात. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती समजली असेल आणि जर तुम्हाला काही आणखीन माहिती पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्कीच जॉईन व्हा. तिथं शेतकरी आपापले प्रश्न मांडतात, माहिती विचारतात, एकामेकाला माहिती सांगतात, या सगळ्या गोष्टी होतात. तर मित्रांनो, आशा करतो की माहिती समजली असेल. पैसे भरायचा ऑप्शन येणार आहे, थोडी वाट पहा, आपला अर्ज भरून ठेवा, योग्य कागदपत्रासहित अर्ज सादर करा, त्याच्यानंतर वेट करा. उगं गडबडीत चुकीचे कागदपत्र अपलोड करून अर्ज सबमिट करू नका. पैसे भरल्यानंतर परत अर्ज रिटर्न येणार आणि तुम्हालाच त्रास होणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो की माहिती समजली असेल आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.